चला चला, बऱ्याच सात आठ वर्षातल्या आलो आपण, आता रोपवेनी जाऊ. तंदिनी आलो तर जीवदानी ओल्या वज्रेश्वरीला जा. हा रोपवे मंदिर बघू शकता. तर गाडी लावली पार्किंगला. इंट्रो केला नव्हता ना, गाडी कवा चालू आहे. सीएनजी भेटली नाही, एक घंटा गेला. ओम तिकडं आहे ना रे. हो चला भाऊ, बाय बाय. हा बाय बाय. हा हा भाऊ जा, बाय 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 बाय. हा बाई बाय बाय.
बघतो ना उपासा.
कोण उपवासा का दिवस त्यात ते कसं तरी जाणारच आहेत ते, जड जाऊ नाही तर चांगले जाव, ते जाणारच आहेत.
हा, पण तू वाट काय बघतोय का? पापलेट ना या खाणार आहो चिकन.
मग ते खाणार आहोत ना. बोंबील, पापलेट, चिकन लसूण वाला, पनीर काठियावाड़ा, उसमें चार काकड़ी रहेगा सलाद में, दो गाजर, ठंडा ठंडे हवाची टिका.
आईची.
नुसतं डोळं वटारून पाही, त्यातलं कळन मजला काही. एक आली शेजारी बाई, म्हटली लई झाली घाई.
तो बघ नाव जोराला गेलता. स्कॉर्पिओ वाल्याने वाटवला गेली.
मग काय सांगू मला हिला धरून संसाराची
बोल ना.
ठीक आहे ना, आम्ही गाण्याच्या ह्याच्यामध्ये लपवत आलता.
सोडून या गाठ, दुखी संसाराची सोडून या गाठ. पावले चालती पंढरीची वाट.
घाट आलेला आहे.
हेलिपॅड पण आहे, हेलिकॉप्टरनी कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. सुविधा आहे इकडं, मंदिराच्या जवळच आहे, हे बघू शकता. चला आता आपण जाऊ दर्शन घ्यायला. चालत तर नाही जायचं, रोपवेनी जायचं असं वाटतं. बघू आता कसं जायचं. इकडं रोपवे नाही, इकडं साईडला जायचं रस्ते चालत. पायऱ्या डेंजर आहेत, एक नंबर खतरनाक डायरेक्ट. चला चला, बऱ्याच सात आठ वर्षातल्या आलो आपण, आता रोपवेनी जाऊ. तंदिनी एक गे एक गे एक ट्रेन गेली. अरे बाबा एक खतरनाक वेटिंग आहे डायरेक्ट दुपारच्या वेळा. चला रोपवेला गर्दी बघा काय खतरनाक आहे. किती किती ठिकाणी थांबायला लागतं काय माहित. आली गाडी आली. हे मग खालच्यांचा नंबर कावा लागल. गणपती बाप्पा मोरया. डब्बा भरलेला आहे आता, आमचा डब्बा येतो लवकरच. भन्नाट असा ऊन आहे पॉवरफुल. बसात मागे आहे सीट पकडून बसले. रोपवे मला लगेच लिफ्ट मध्ये आ.
स्टार स्टार वेगळे आले ना
येल येल मग झालेले भारी एकदम. आता आम्ही चाललो रोपवेने डबल खाली, आठ फ्लोअर खालते डायरेक्ट डबल वरती याचा झाला ना. अरे मामा चमकलो मी. मामा तर काय अडीचशे जण भरते का? अरे मामा बस झाला चमका चमकी. मामा अडीचशे जण भरली. पायरीचं दर्शन घेऊ. म्हणजे डायरेक्ट आम्ही गेलतो म्हणून दर्शन घेतलं आणि आता इथल्या दर्शन घेऊ ना तसा वज्रेश्वरीला निघू. चला आता आपण जाऊ वज्रेश्वरी. ही चालली ट्रेन चालली गाईज. चाललो आता वज्रेश्वरी. अरे बाबा.
झालं.
तर चला मित्रांनो वज्रेश्वरीला पोचलो, तर दर्शन घेऊ. गाडी आता उभी लावायला लागेल. तो दोन गाड्या बसल्या होत्या. जाऊन दे आता.
हा केव्हा असाच व्हिडिओ काढीत गेलतो, टेबल टेबला कोण कोण बघतो, मी मोबाईल मध्ये बघत लागला जोरान धक्का. चला आता दर्शन घेतो आम्ही पटापट ना घरी निघतो. भरला का? चला दर्शन झाला झाला. मंदिराच्या एकदम मधोमध आहे. काही मंदिराच्या मध्ये नाही चाल, मंदिराचं काम चालू आहे. चला आता बघू कुठं कुंडावर जायचंय का घरी जायचंय.
मंदिराच्या इथला बुमरिंग कार ना तो फोटो टाक.
ओके ओके, गर्दी तर काही नाही. गाडीचा फेमस वडापाव समोसे सगळा घेतली.
तंबूचे सहा बिसलेरी एक.
दिसलं
एकदम चालला चालत चालत फिरलो
मामा घाले खूपच बाबा गेला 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 यो बा. आलो घरी, पाच कारला बाहेर. चला ब्लॉगला आपल्या लाईक करा, भेटू एक ब्लॉग मध्ये. Bye bye.